अशा मिरच्या जर जेवणामध्ये असेल तर भाजीची गरज पडणार नाही. बघा मस्त अशी तोंडी लावायला बनवून दाखवते. इथे तेल ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. आणि या ठिकाणी पोपटी कलरच्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहे, इथे आवडीनुसार ठेवा. आता तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. मिरच्या छान अशा तळून घ्यायच्या थोड्याफार, असे याच्यावर डाग आले पाहिजे अशा प्रकारे. आता लसूण ठेचून टाकायचं आहे, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या, जिरा अर्धा चमचा, चवीनुसार मीठ. त्यानंतर टाकायचं आहे मोठ्या साईजचा बारीक चिरून टमाटर टाकते. मीठ नंतर टाकते टमाट्यावर, अगोदर टाकलं नाही मी. आता हे तीन चार मिनिटासाठी झाकण ठेवून वाफवून घेते मी. आता छान हे मिरची आणि टमाटर मुरलं पाहिजे यामध्ये छान. तीन चार मिनिटानंतर बघा किती छान मिरची फ्राय तयार आहे. चपाती भाकरी भातासोबत खाऊ शकता तुम्ही. घरामध्ये भाजीला काही नसेल तर नक्की करून बघा. आवडले असेल तर लाईक करा.